नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण जीवनाचं अंतिम सत्य सांगणारं भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कुंभार घडवितो घडा, त्या घड्याला जातो तडा. कुंभार घडवितो घडा, त्या घड्याला जातो तडा. जीव पाण्याचा बुडबुडा र भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र भरोसा याचा नाही. कुंभार घडवितो घडा, त्या घड्याला जातो तडा. कुंभार घडवितो घडा, त्या घड्याला जातो तडा. जीव पाण्याचा बुडबुडा र भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र भरोसा याचा नाही. जीव चालता चालता, जीव हालता हालता, जीव चालता चालता, जीव हालता हालता, काही बोलता बोलता र भरोसा याचा नाही. काही बोलता बोलता र भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र भरोसा याचा नाही. असो महालातला जीव, राहो झोपडीतला जीव. असो महालातला जीव, राहो झोपडीतला जीव. जातो शरीरातला जीव र भरोसा याचा नाही. जातो शरीरातला जीव र भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र भरोसा याचा नाही. जीव किती तरी सांभाळा, माया लावूनी कवटाळा. जीव किती तरी सांभाळा, माया लावूनी कवटाळा. कधी कापून जाईल गळा र भरोसा याचा नाही. कधी कापून जाईल गळा र भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा र भरोसा याचा नाही. हरिनामाचा लागो छंद, नको जीवाला भलताच फंद. हरिनामाचा लागो छंद, नको जीवाला भलताच फंद. एकनाथ लुटी आनंद रे भरोसा याचा नाही. एकनाथ लुटी आनंद रे भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसा याचा नाही. कुंभार घडवितो घडा, त्या घड्याला जातो तडा. कुंभार घडवितो घडा, त्या घड्याला जातो तडा. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसा याचा नाही. जीव पाण्याचा बुडबुडा रे भरोसा याचा नाही.
धन्यवाद.